नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर वाळवण रेसिपीमध्ये आजची आपली recipe आहे मिक्स डाळीचे सांडगे. तुम्ही पाहू शकता अगदी इझिली हे सांडगे हातातून सुटत आहेत आणि सर्व सांडग्यांना मस्त अशी काटेही आलेली आहेत. आणि हे सांडगे महत्त्वाचं म्हणजे मी घरीच सुकवलेले आहेत. 2 दिवसाच्या नंतर फक्त 1-2 तासासाठी उन्हामध्ये ठेवलेले आहेत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे 2 कप चण्याची डाळ, 1 कप उडदाची डाळ, 1 कप मुगाची डाळ आणि 1 कप तुरीची डाळ. तर या कपच्या साहाय्याने मी सर्व मेजरमेंट घेतलेले आहे. तुम्ही एखाद्या वाटी किंवा पेल्याच्या साहाय्याने सुद्धा घेऊ शकता. इथे सर्व डाळी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता ह्या डाळी आपल्याला साधारण एक 3 ते 4 वेळा अगदी स्वच्छ पाणी येईपर्यंत धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यावर लावलेली पावडर किंवा काही कचरा असेल तो सर्व निघून जाईल. अशा पद्धतीने सर्व डाळी धुवून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अगदी भरपूर पाणी घालून ही डाळ मी अगदी रात्रभरासाठी भिजत ठेवलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता सर्व डाळी व्यवस्थित अशा भिजलेल्या आहेत, अगदी मस्त मऊसूद अशा भिजलेल्या आहेत. आता यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आणि स्वच्छ धुवून अशा प्रकारे ही डाळ मी एका टोपलीमध्ये काढून ठेवली होती, जेणेकरून त्याचं पाणी सर्व निथळून जाईल. तुम्ही पाहू शकता अगदी सुकी अशी डाळ झालेली आहे. तर या डाळीमध्ये मी घालणार आहे लसूण, अद्रक, म्हणजे वडे बनवण्यासाठी किंवा सांडगे बनवण्यासाठी. तर भरपूर असे 4-5 गड्डे लसणीच्या सोलून घेतलेले आहेत, अद्रक घेतलेले आहे, कसुरी मेथी 2 चमचे, 3 चमचे धणे, 2 चमचे जिरा आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मसाला बनवून घातल्यामुळे टेस्ट फार छान येते. आणि इथे प्लेन मिरची पावडर आणि 1 चमचा हिंग, चवीनुसार मीठ आणि हळद घालायचं आहे. तर सर्वात आधी हे मसाले जे आहेत ते आपल्याला मिक्सरला छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या डाळीसुद्धा सर्व मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे बारीक म्हणजे जाडसर घ्यायचे आहेत, दरदरीत. तर अशा प्रकारे इथे मसाल्याची पावडरसुद्धा मी बनवून घेतलेली आहे, तीही जास्त बारीक नाही केली. आता याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि लाल तिखट जे आपण घेतलेलं आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता, पण मी धणे घातलेले आहेत त्यामुळे कोथिंबीर यूज केलेली नाही. तर अशा प्रकारे मी इथे सर्व लसणीची सुद्धा पेस्ट करून घेतली. आणि आता ह्या डाळ जे आहे ते थोडं थोडं प्रमाणात घेऊन अगदी सुकी आपल्याला जाडसर अशी वाटायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी जाडसर अशी डाळ मी वाटून घेतलेली आहे. जाडसर वाटल्यामुळे सांडगे फार छान होतात आणि ते भाजीमध्ये पूर्ण पिटाळ पिटाळ असे लागत नाहीत. तर अशा प्रकारे सर्व डाळ जी आहे ती मस्त अशी मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे जाडसर वाटून घेतलेली आहे. सर्व मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये जे वाटलेले मसाले आहेत ते घालायचे आहेत. धना जिरा पावडर, त्यासोबतच हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि लसूणचा जो आपण ठेचा किंवा चटणी बनवून घेतलेली आहे, लसूण, अद्रक आणि लाल तिखट तेही घालून घ्यायचं आहे. तर मिरची पावडर असल्यामुळे कलर फार सुंदर आलेला आहे. आणि त्यासोबतच कसुरी मेथी 2 चमचे, इथे मी कसुरी मेथी अगदी हातावर अशी चोळून ठेवली होती ती घालून घेतलेली आहे. आता सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित एकजीव करायचं, जेणेकरून सर्व डाळीला हा मसाला जो आहे तो व्यवस्थित लागेल आणि एक छान असं सांडग्याचं पीठ आपलं इथे तयार करून घ्यायचं आहे. एक महत्त्वाचं म्हणजे ही डाळ जी आहे ती तुम्ही अशा प्रकारे घेऊन स्वच्छ पुसून वगैरे जरी गिरणीतून जाडसर अशी दळून आणली तरीही चालते, पण मी इथेही भिजवून करते. भिजवून केलेले सांडगे फार चवीला लागतात आणि इथे मी 2 सांडगे सोडूनही बघितले आहेत की व्यवस्थित हातातून सुटत आहे, म्हणजे आपलं सांडग्याचं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. एक 10 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे एक स्वच्छ ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये मी अशा प्रकारे सांडगे घालून घेत आहे. थोडे सांडगे मी इथे ताटामध्ये घालणार आहे आणि बाकीचे सर्व मी एका प्लास्टिक पेपरवर छान असे फॅनखाली घालणार आहे. टेरेसवर पत्रे घातलेले असल्यामुळे टेरेसवर काहीही सुकवायला येत नाही, ऊन जास्त येत नाही आणि आता घरातही बऱ्यापैकी खिडकीतून वगैरे छान असं ऊन सूर्यप्रकाश असतो, त्यामुळे त्या सूर्यप्रकाशामध्ये हे सांडगे किंवा वाळवणीचे पदार्थ बऱ्यापैकी सुकतात. नंतर आपण एखाद दिवसासाठी ते उन्हामध्ये ठेवू शकतो. तर अशा प्रकारे ताटामध्ये सर्व सांडगे मी घालून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आता जरी हे थोडेसे मोठे वाटत असले तरी सुकल्यावर ते आणखीन थोडे बारीक होतात आणि सर्व काटेदार असे सांडगे येण्यासाठी आपल्याला डाळी ज्या आहेत त्या जाडसर वाटून घ्यायच्या आहेत. तर इथे अशा प्रकारे प्लास्टिक पेपरवर मी सर्व सांडगे घालून घेतलेले आहेत. आपल्याला हे 2 दिवस आता सुकवून घ्यायचे आहेत. साधारण एक 5 ते 6 तासाच्या नंतर इथे मी सांडगे तुम्हाला दाखवत आहे की बऱ्यापैकी सुकलेले आहेत. तर 5 ते 6च्या नंतर साधारण आपल्याला हे सांडगे जे आहेत ते हाताच्या साहाय्याने थोडेसे असे सोडवून वेगळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी एकसारखे उलटून घ्यायचे आहेत, जेणेकरून खालचा जो पेपरचा भाग असतो तोही सुकेल आणि सर्व बाजूनी सांडगे व्यवस्थित सुकले जातील. त्यानंतर एक दिवस आपण म्हणजे एक साधारण एक 2 ते 3 तास उन्हामध्ये एका कोणत्याही परातीमध्ये वगैरे घालून हे सांडगे सुकवून घ्यायचे, जेणेकरून ते आपल्याला वर्ष दीड वर्षासाठी स्टोअर करायला फायदेशीर ठरतात. तर अशा प्रकारे सर्व सांडगे म्हणजे सुकवून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर साधारण एक 1.25 किलो डाळ आपली झाली होती मेजरमेंटच्या हिशोबाने. तर 1.25 किलोमध्ये भरपूर असे सांडगे म्हणून तयार झालेले आहेत आणि घरामध्ये सुकवल्यामुळे जास्त असे काळपट नाही पडलेले आहेत, म्हणजे अगदी खूप काळपट नाही पडले, तर व्यवस्थित असा कलरही आलेला आहे आणि सांडगे मस्त काटेदार बनून तयार झालेले आहेत. ह्याच्यामध्ये एक जो मी इंग्रेडियंट्स घातलेला आहे तो म्हणजे कसुरी मेथी. तर कसुरी मेथीने खूप छान टेस्ट येते. एकदा अशा प्रकारे करून पहा. आपण बऱ्यापैकी कोथिंबीर वगैरे घालतो, पण मी यावेळी कोथिंबीर न घालता कसुरी मेथी आणि सुके धणे घातलेले आहेत, त्यामुळे फार छान सांडगे होतात. अगदी असेही बनवले कांदा टोमॅटोवर तरी फारच सुंदर होतात. तुम्हाला ही सांडग्याची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि वाळवणीच्या पदार्थामध्ये आणखीन कुठला पदार्थ तुम्हाला माझ्याकडून पाहायचा आहे तोही कमेंट करून सांगा. तर recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका वाळवणीच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.